हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, असा सुंदर असा आपला पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज आहे, फक्त स्लीव्हजला अशी आपली डिझाईन येणार आहे. तर बघा, हे आपलं 30 साईजचं पेपर कटिंगचं ब्लाऊज आहे, सॉरी 30 साईज छातीचं आपलं ब्लाऊज आहे. त्याचं आपण परवा व्हिडिओ टाकला होता की मी दोनच पेपर पॅटर्न काढून कसं ब्लाऊजचं पूर्ण कटिंग करते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, उंची आपली तयार किती येणार आहे. तर बघा, आपली छातीची घडी किती आहे, 30 आहे. 30मधून 3 कमी केले, 1 2 3 बघू शकतो मी. त्या छातीचा चौथा भाग किती येतो, 7.5, 8.5 आणि 9, म्हणजे 1.5 इंच शिलाई मार्जिन. बरोबर कितीची घडी येणार आपली, 9ची घडी येणार आहे. तुम्ही बघू शकताय. आणि उंची आपली तयार किती आहे, 11.5 आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन 12.5. मागची उंची किती 12.5 आणि पुढची उंची किती 13. मागच्या उंचीपेक्षा पुढच्या उंची मी अर्धा इंच जास्त घेते. असा एक बॉक्स करून व्यवस्थित असा कटिंग करून घेणार आहे. फक्त पेपर पॅटर्न कटोरी आणि साईडचा पार्ट हे दोनच पॅटर्न काढून मी संपूर्ण ब्लाऊजची कशी कटिंग करते ते पण अगदी सोप्यात सोपी पद्धत आणि अगदी कमीत कमी वेळेत कसं कटिंग करते ते तुम्हाला आज डिटेल ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, असा हा आपला पाठीचा भाग अगदी अस्तरमध्ये अगोदर मी कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा, पूर्ण अगदी कमी वेळेत आपलं सुंदर असं ब्लाऊज तयार होतो. एक एक काय करतात, पाठीच्या भागाचं पेपर कटिंग, बाहीचं कटिंग, प्लस आपलं ह्याचं कटिंग, क्रॉस पट्टीचं कटिंग, सगळं कटिंग काढत बसतात. त्यामुळे भरपूर त्यात वेळ जातो. परत ते सगळं पेपर पॅटर्न अस्तरवर ठेवतात व अस्तरवरचं पेपर पॅटर्न उचलून ह्याच्यावरती आपल्या मेन फॅब्रिकवरती ठेवतात, त्यात बराच वेळ जातो. त्यामुळे असं न करता अगदी कमी वेळेत फक्त कटोरा आणि साईडचं पार्ट हे दोनच पेपर पॅटर्न घेऊन संपूर्ण कटोरी ब्लाऊजचं कसं कटिंग करायचं ते पण अगदी सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, सुरुवातीला मी असा अस्तरचा पाठीचा पार्ट कटिंग करून घेत आहे. मी नेहमी सांगते, मागच्या उंचीपेक्षा माझी पुढची उंची अर्धा इंचानं जास्त असते. बघा, आपली शोल्डर किती आहे, 5 घेतलेली आहे, कारण अगदीच बारीक मापाचं आपलं ब्लाऊज असणार आहे, म्हणून शोल्डर मी 5 घेतलेली आहे. आणि मी नेहमी सांगते, जितकी शोल्डर असते तितकाच माझा मुंडा असतो. तर बघा, गळा रुंदी इथं 2 घेतलेली आहे. छोटंसं ब्लाऊज आहे, पण मी इथं गळा रुंदी 1.75 घेऊ शकत होतो, पण आपला गळा फारच छोटा आहे, त्यामुळे मी फक्त 2 इंचावरतीच गळा रुंदी घेऊन गळ्याचं मार्किंग करणार आहे. बघा, आपला गळा इथं मी 8.5 टाकलेला आहे आणि तयार आपला 8 होणार आहे. तर बघा, असा मी बॉक्स तयार करून घेत आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथंसुद्धा असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघा, इथं फक्त मागच्या याला मी 0.75 इंचावरती बघू शकते मुंड्याला आकार मी देऊन घेतलेला आहे. फक्त मागच्या मुंड्याला 0.75 इंचाचाच आकार द्यायचा आहे, पाऊण, जेणेकरून काय होईल, मागच्या मुंड्यात अजिबात घोळ येणार नाही. 1.5 इंच तुम्ही ठेवला तर भरपूर घोळ येतो, त्यामुळे फक्त 0.75 इंचावरतीच आपल्याला मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा गळा मी असा काढलेला आहे. कस्टमरनं मला गळा तुमच्या आवडीनुसार काढा असं म्हणून सांगितलेलं आहे, म्हणून मी माझ्या हिशोबाने असा गळा कटिंग केलेला आहे. पण आता मला काय झाले, कस्टमरचा मला व्हॉट्सअपला मेसेज आला आहे की बाबा असा नाही, मला असा गळा ठेवा आणि गळ्याचा फोटो टाकलेला आहे. पण बघा मी असा गळा कटिंग करून घेतला आणि मग मला मेसेज पडला आहे की कस्टमरचा मला असा गळा हवा आहे. तर आता ह्या गळ्याला मी त्यांनी सांगितलेल्या गळ्यात कसं कन्वर्ट करू किंवा कसं कन्वर्ट मी केलं हे तुम्हाला मी दाखवते. बघू शकता तुमच्याबरोबरही असंच होतं का? कस्टमर एक एक किती आणि कसे असतात बघा. आपलं ब्लाऊज कटिंग झाले आणि आपल्याला कॉल करून सांगतात, त्यामुळे मी ब्लाऊज कटिंग केले आणि मला कॉल आलेला होता त्यांचा. नशीब मी ब्लाऊज शिवलेलं नाही आहे, तसंच कटिंग करून ठेवलं होतं आणि मला कॉल त्यांचा आला. मग आता मी कसा करते बघा, ह्याचा गळा कन्वर्ट किती सुंदर हा पण गळा दिसतोय. मी कस्टमरला फोटोसुद्धा सेंड केला, पण कस्टमर बोलते की मला नको, मला असाच गळा हवा आहे. पण आता हा मी त्यांनी सांगितलेल्या गळ्यात गळा अशा पद्धतीने मी आता कन्वर्ट करणार आहे. तुम्हाला बरेचसेच कस्टमर असे भेटतात का? मला तरी बरेचसेच कस्टमर असे भेटतात. पहिला म्हणतात तुमच्या आवडीनुसार करा, नंतर त्यांच्या आवडीनुसार. बघा मी असा गळा याला शेप देऊन घेतलेला आहे. बघू शकता जसा शेप दिला आहे ना अगदी तसाच मी कटिंग करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही. बघा थोडंसंच आतल्या साईडला खोलला गेला आहे, जेणेकरून कस्टमरच्या चॉईसचा आपला गळा रेडी होईल. बघू शकता थोडासा इथं आणखीन शेप देते. बघा वाव, सुंदर झाला आपला शेप. जरा वेगळा वाटत होता पण त्यांच्या हिशोबाने मी करून घेतला आहे. तर बघा आपलं अस्तर बॅकपार्टचं कटिंग झालेलं आहे. तर आपले आता बाही कटिंग करायची. मी राहिलेल्या कपड्यात बाहीचं कटिंग कशी करते ते दाखवते. बघू शकताय तुम्ही, बाहीची घडी नेहमी ही आपली छातीच्या घडी एवढीच बाहीची घडी ठेवायची. आपली छातीची घडी किती आहे? 7.5 इंचाची. 7.5 इंचाचीच घडी टाकायची. जर समजा आपला कपडा कमी असेल तर घडी कमी घेतली तरी चालेल. बंद बाजू आपल्याकडेच ठेवायची आहे आणि 7.5 इंचाची बाहीची घडी घालून अगदी बरोबर परफेक्ट येते. बाहीची घडी कुठेही कमी जास्त पडत नाही किंवा कुठेही कमी होत नाही किंवा कुठेही जास्त होत नाही. छातीचा चौथा भाग जेवढा येतो तेवढी बाहीची घडी टाका, अगदी व्यवस्थित होते. बघा आपली तयार बाही किती येणार आहे? 3.5 येणार आहे. आणि इथं मी 4.25 इंचाची बाही कटिंग केलेली आहे, कारण 0.75 इंच मी इथं शिलाई मार्जिन ठेवते. बघा इथं 2 किंवा 2.5 इंच मी ओपन बाजू करून खुल्या बाजूकडून वरच्या साईडनं कमी करून घेतलेला आहे आणि तिरकी रेष मला त्या तिरक्या रेषेचा बरोबर मध्य सेंटर काढला व मध्य सेंटरपासून खाली अर्धा इंच व वरती अर्धा इंच असा मी मुंड्याला आकार देऊन घेणार आहे. बघा दंडगेर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि बघा असं 2 इंच स्ट्रेट लाईन घ्यायची आणि तिथनं थोडासा वरच्या साईडला वक्र आकार देऊन घ्यायचा. बघू शकताय तुम्ही, अशाच पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे पेपर पॅटर्नवरती आखा, परत पेपर पॅटर्न कट करा, मग ते अस्तरवर ठेवा, मग ते अस्तरचं कट करा, मग ते मेन फॅब्रिकवरती ठेवा. ह्यात बराचसाच वेळ जातो. त्यामुळे मला वाटते माझी अगदी सगळ्यात सोपी पद्धत आहे, कुठंही चुकणार नाही आणि तेवढं आपलं परफेक्ट असं प्रॅक्टिस होत जातं, आकार वगैरे शेप वगैरे द्यायचं. त्यामुळे मी नेहमी अशीच कटिंग करते. बघा आणि हा 2 बाही उचलून मी आतल्या बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. आतली बाही म्हणजे पुढच्या बाजूच्या बाहीचा मी आकार देऊन घेतलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही, हा आपला असा कपडा राहिलेला आहे. तर बघा हे पेपर पॅटर्न मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं. हे अगदी स्ट्रेट आहे तसं व्यवस्थित कुठेही तिरकं वगैरे ठेवायचं ते स्ट्रेट ठेवून आपल्याला आहे असं फक्त बरोबर आहे त्या अगदी कडेवरून आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायचे, कुठेही वाढवायचं नाही किंवा कुठे तिरकं वगैरे कुठेही ठेवायचं नाही आहे. बघू शकता मी आहे तसं आखून घेतलेलं आहे. पण आपला कटोरीचा जो भाग आहे ना तो पूर्ण तिरक्या कपड्यातच आपल्याला ठेवायचा आहे, स्ट्रेट ठेवायचा नाही. अगदी तिरका आलाच पाहिजे तरच आपला कटोरी अगदी छान असा फुलून बसतो, असा किंवा असा ठेवायचा नाही. आणि बघू शकताय तुम्ही, आपण कट करताना असा करतो व शिवताना असा शिवतो, बरोबर आहे. म्हणून इथं खालच्या साईडला आपला भाग अर्धा इंच कमी पडतो, म्हणून कटिंग करताना आपल्याला अर्धा इंच भाग कटोरीचा एक्स्ट्राचा कट करायचा आहे. बघा हा आपला तिरका क्रॉस कपड्यात मी ठेवलेला आहे. बघा खालच्या साईडनं फक्त मी अर्धा इंच कटोरी वाढवून घेतलेलं आहे, बाकी कुठेही आपल्याला वाढवायचं नाही आहे. जसा आहे तसा अगदी व्यवस्थित ठेवून आपल्याला पूर्ण अगदी लाईन काठावरून मारायची आणि लाईन ही आपली बारीकच आली पाहिजे. थोडीशी तुम्ही चॉकनं डार्क लाईन केला ना ती एक्स्ट्रा धरून कट करता, त्या लाईनवरच बरोबर कटिंग करताना करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं एक्स्ट्रा मार्किंग होत नाही. बघू शकता मी कशी कट करते. बघा अगदी काठावरून म्हणजे बरोबर मध्य सेंटरवरून आपलं कटिंग होतं, म्हणजे जेणेकरून आपलं एक्स्ट्रा मार्किंग राहत नाही, कुठं फुगा कुठं चून वगैरे कुठंच राहत नाही. आहे तसं अगदी व्यवस्थित आपलं असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय कटिंग करताना मला भरपूर अनुभव, 25 वर्षाचा अनुभव असल्यामुळं मी कपडा फिरवते, पण तुम्ही कटिंग करताना कपडा कुठेही फिरवायचा नाही, आपण उठून फिरायचं. नाहीतर काय होतं, कटिंग करताना नवीन असणारे आहेत ना, ते ना काय करतात, कपडा फिरवतात आणि त्याचे दोन्ही पार्ट वेगवेगळे होतात, ते त्यांच्या लक्षात येत नाही. बघा माझा कुठेही दोन्ही कपडा कुठेही हललेला नाही आहे, बघू शकता किती अटॅच आहे. अशा पद्धतीने मी कटोरीचं कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही आपला कटोरी किती सुंदर झालेला आहे. बघा आता आपल्याला क्रॉसपट्टी ही आपली मी नेहमी काढते, 3.5 आणि 3ची काढते. इथं आता मी थोडंसं लहान मापाचं ब्लाऊज आहे म्हणून इथं मी 3.25 आणि 2.75ची काढणार आहे. आणि छातीची घडी आपली जितकी आहे 9 आहे, तर मी 8.5ची घडी घेऊन क्रॉसपट्टी अशी कटिंग करते. बघा जिकडून मी 3 घेते तिकडून बरोबर मध्य सेंटरपर्यंत स्ट्रेट लाईन घ्यायची आणि त्या मध्य सेंटरपासून वरच्या साईडला अशी थोडीशी आपल्याला तिरकी लाईन घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, हे आपलं क्रॉसपट्टीचं परफेक्ट असं मेजरमेंट आहे. बघू शकताय जसं केलेलं आहे तसं अगदी कटिंग करून घ्यायचं. बघा बऱ्याच वेळेला आपल्याला घोळ होतो की खालची बाजू कुठली शिवताना लक्षात येत नाही, वरची बाजू कुठली, कुठं जोडायचं हे कळते. मग खालच्या बाजूलाच मी क्रॉस चिन्ह उलट्या बाजूला करून ठेवते. तर बघा जो आपला हा शिल्लक कपडा राहिला आहे ह्यात ही आपली बटनपट्टी होणार आहे. बघू शकता म्हणजे आपली हुकाची आयपट्टी आणि ह्यात आपली पाटीतली पट्टी, काचपट्टी, बटनपट्टी किंवा गोटपट्टी ह्या ज्या काय असतील ते आपल्याला करायच्या आहेत. तर बघा आपलं बरोबर कटिंग झालेलं आहे. हे आपलं मेन फॅब्रिक आहे, ते बघू शकताय. ते डबल फोल्ड करून उलट्या बाजूने मी वरती ठेवलेलं आहे आणि पाठीचा भाग असा व्यवस्थित ठेवून मी व्यवस्थित असा कटिंग केलेला आहे. अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक सगळ्या बाजूने एक्स्ट्रा अर्धा इंचाचं कठीण झालं पाहिजे. बाकी सगळं आहे तसं आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच ठेवून आहे तसं कटिंग करायचं आहे. पाठीतला भाग बंद बाजूकडेच आपल्याला गळ्याचा भाग ठेवायलाच पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने ठेवून मी पाठीतल्या भागाचं कटिंग करून घेतलेलं आहे. बघा इथं थोडंसं एकसारखी लेवल नाही आहे, ती व्यवस्थित थोडीशी मी करून घेते. जो आपला उलटा भाग आहे ना त्याच्यावरती अशी आपल्याला क्रॉस मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून काय होईल आपला उलटा भाग शिवताना आपल्याला पटकन लक्षात येईल. बघू शकता बाहीचं सुद्धा मी एक्स्ट्राचं कटिंग करून घेतलं. ही आपली बाही आहे. असंच अस्तरची बाही मी बरोबर त्याच्यावर फक्त उचलून ठेवणार आहे. बघू शकताय तुम्ही अस्तरच्या बाहीला आपल्याला थोडासा जोड येणार आहे, तो शिवतावेळी मी जोड देऊन घेणार आहे. बघू शकताय फक्त अर्धा इंच वरती मार्जिन ठेवून मी जोड देऊन घ्यायचा आहे. बघा आपल्या एका बाजूला जोड बसतो तो जोड देऊन घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला कटोरा वगैरे तिरका क्रॉसमध्ये वगैरे काही ठेवायची गरज नाही, जसा आहे तसा ठेवला तरी चालणार आहे, काही नाही. फक्त कपडा आपला उलटाच ठेवला आहे, उलट्याच बाजूने आपण कपडा ठेवायचा आहे जेणेकरून आपल्या लक्षात येईल. बघू शकता इकडे मी बंद बाजूकडे असा आहे तसा पॅटर्न ठेवून घेतलेला आहे. बघा उलटी बाजू आपली फक्त मार्किंगच्या दिशेला आली पाहिजे हे बघून आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. बघा इथं अशी क्रॉसपट्टी जसं तुम्हाला आहे, आपला कपडा भरपूर आहे म्हणजे जसं ॲडजस्ट होईल तसं आपल्याला पॅटर्न ठेवत जायचं आहे. इथं आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, बघू शकताय तुम्ही. आता जसं ठेवून घेतलं ना तसं फक्त अर्धा इंच सगळीकडे एक्स्ट्राचं मार्जिन येईल अशा हिशोबाने व्यवस्थित असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा जसं आहे तसं फक्त आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत, अगदी कमी वेळेत होणारी, अगदीच आपली सुंदर अशी पद्धत आहे. बघू शकताय तुम्ही जिथं जॉईंट आहे तिथून व्यवस्थित असं कटिंग करून घेतलं. कटोरासुद्धा जसं आहे तसा ठेवला. बघा इथं आपले दोन पार्ट आहेत ते व्यवस्थित आहेत किंवा नाही, दोन्ही पार्ट एकमेकावर किंवा कमी जास्त आहेत की नाही हे बघून व्यवस्थित मी कटिंग करून घेणार आहे. बघा इथं थोडासा कपडा एकदम कडक मॅचिंग झाले अस्तर आणि कपडा, त्यामुळे थोडंसं तुमच्या लक्षात येत नसेल, पण मी सेम आहे तसं ठेवलेलं आहे. अस्तर फक्त आपल्याला मेन फॅब्रिकवर जसं आहे तसं ठेवून आपल्याला कटिंग करायचं. मग तिरकं ठेवा, सरळ ठेवा. आता इथं आपण कपडा प्लेन आहे मग कसं पण ठेवू शकतो. बघा इथं क्रॉस मार्किंग उलट्या बाजू मी करून घेतले, पण समजा डिझाईन असेल तर आपल्याला डिझाईनच्या ॲडजस्टनुसार आपल्याला कपड्याची पॅटर्न ठेवावे लागतात. ते ज्या त्यावेळी डिझाईनचं पॅटर्न येईल त्यावेळी मी तुम्हाला सांगेनच. प्लेन असल्यामुळे आपल्याला कसेही ठेवता येतं. बघा आता आपल्या इथं फोल्डची बाजू आहे ती मधनं कट करून व्यवस्थित घेतली आणि खालच्या साईडला सुद्धा इथं आपल्याला मार्किंग उलट्या बाजूने करून घ्यायची. बघू शकताय आता आपला इतका कपडा शिल्लक राहिलेला आहे. तर मी ह्याला तुम्हाला क्रॉसपट्टी कट करून दाखवते. पाठीमागचा गळा आपला डिझायनरच आहे तो मग तो फोल्ड होऊन जाणार आहे. तर इथं मी 1 इंचाची गोटपट्टी काढून घेते. तुम्हाला हवी असेल तर गोटपट्टी लावा किंवा आपली ही जी गळपट्टी असते ती लावली तरी चालेल, पण गोटपट्टी नेहमी तिरकस कपडा तर 1 इंचाचीच काढायची, नेहमी लक्षात ठेवा. बघू शकताय तुम्ही अशी मी गोटपट्टी काढून घेतलेली आहे.
आपलं परफेक्ट असं ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. मी व्हिडिओ करायचं होता मग थोडंसं हळू कटिंग केलं, नाही तर 5 ते 7 मिनटात पूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करते. जसं कटिंग केलं आहे तसं व्यवस्थित असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. बघा आता पाठीतल्या भागाचं माझं कटिंग स्टिचिंग झालेलं आहे, तो भागसुद्धा मी स्टिच करून घेतलेला आहे. इथं नाही आहे त्यामुळे मी काय केलं, तुम्हाला सुरुवातीला खाली पाठीतला भाग असं पाठीतला भाग ठेवला असता, पण इथं आता तो ठेवत आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.